टेस्टी. ये भी टीव्ही बंद कर देऊ रुको. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत मी सर्व ठीक. तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. चला, आता गायराणीला आंघोळ घातलेले, कपडे घातलेत, लोशन लावलेलं आहे पप्पांनी रात्री लोशन वगैरे. गायू आणि पप्पा कॅन्टीनला गेले दोघंच. रात्री कॅन्टीनला जाऊन सामान घेऊन आलेत आणि आता आमचं कामं माझी झाली आणि आतापर्यंत फक्त थोडीशी दही घेतलेली, कारण हातपायात जळजळ होते म्हणून, म्हणजे आग आग होत आहे. आणि आतापर्यंत काय खाल्लेलं नाही, भूकच लागना. गायुराणी भरवलं, गायुराणीला उठली लेट, तिचे चाललेत कामं. तुम्हाला दाखवते. आणि कपडे धुतले म्हणून मी ठेवलेले आहेत. आता जेवायचं डायरेक्ट म्हणून का नाही नाश्ता नाही केला, कारण औषधं ठेवलेत, औषधं खायचे आहेत. नुसतं ना असं वाटतंय जमिनीला पडून राहावं. चाललंय, गरारे करते की गुळण्या करते. आणि काल सासऱ्यांचे बोलणं झालं तेव्हा मामा पण म्हणत होते, सासरे बुवा, की बाळा हळदीचं दूध घे. मी म्हणलं हो घेते की मामा म्हटलं. तर घे म्हणते. सासू सासरे दोघं पण, आत्या आणि मामा म्हणत होते की केअर कर. आवाज एकदम माझा हे झालाय ना उगाच आणि हवा एकदम घाणेरडी, म्हणजे गंदीच म्हणायचं आता. एक अजीबसी आहे ना हवा सुटलेली आहे. मग ह्या चेहऱ्याला ना, होटाला असं, म्हणजे ह्या होटाबद्दल अजून हे होतंय, नुसतं सुकडायला लागले. पाण्याची कमतरता कमी आहे माझ्यात, पाणी पिईना झाली. पाणी प्यायला गेली उलटी येते. तर थोडंसं कपडे सुकून येते. खूप कपडे खूप मी धुतलेले आहेत, दोन बकेट कपडे धुतलेले आहेत, तर सुकून येते आणि जेवायला बसू. जेवायमध्ये जेवणात काय काय बनवलंय बघा. आणि गायुराणी बघा काय नुसतं नोबितान सुसुकान काय तिचं नाव काय माहिती. कपडे आधी सुकून. मोबाईल पडलाय पायात तसा. व्हिडिओ टाक. तुम्ही जी बघत होता ना कालचा व्हिडिओ त्या ह्याच्यावरचा, आता 15 दिवस झाला बघा, आम्ही दोघं गेलो होतो तेव्हापासून माझा खोकला असा झालाय. कसा कालचा व्हिडिओ बघितला ना, दिल्लीमध्ये दोघं गेलो होतो कपडे आणायला आणि गायने जे पण कपडे घातले, सोनूला टी शर्ट, पिलूला शॉर्ट्स, पॅन्टा असे गरमीला घालायला कपडे चांगले भेटले नाही, मला आवडले नाहीत. म्हटलं मॉलमध्ये जाऊ आपण इकडं, तर म्हटले ठीक आहे मॉलमध्ये जायचं म्हणून शांत मी तो माझी हालत बघूनच त्यांना टेन्शन आलं. कालच्या व्हिडिओमध्ये शेवटला माझी अवस्था बघा कशी झालेली आहे, एकदम सास खालीवर होते माझी, कारण का एकदम विचित्रच.
जयश्रीच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मला म्हटले मांस लाव गं जयू. हो का, खोकल्याचं औषध आहे. सकाळी उठल्या उठल्या पेले मी. तुम्हाला काय सांगू, इथलं फाडलंय पण हे जाऊन तरी ओळखा चेस्टवरनं एवढा त्रास होतोय ना खूप. आणि आता थांबा, थोडं हात पुसून येते. आणि नॅपकिन इथं ठेवलेलं, आता धुवून ठेवलंय ना हात पुसायचं. तर काय म्हणत होती मला असं विसरून चाललेलं आहे. तेव्हा गेलेली तेव्हा मास्क लाव म्हणलेलं मला ह्यानी. त्या उन्हाला ऊन सण करू का ती मास्क लावू? मी म्हटलं मी लावत नाही. तरी ओढणी अशी झाकून घेत होती की, पण काय फरक पडलं नाही बरं का. थोडंसं जे खायला घेते, खूप नॉर्मल घेते. आता या प्लेट बनवूया असं. भेंडीची भाजी बनवलेली आहे, काय घेणार नाही बस. भेंडीची भाजी, दही भरपूर लावली, 1.5 लिटरची दही लावली. 2 रोट्या घेते, रोट्या बनवून घेते. कसं आहे माहिती आहे का, हे सगळ्या वरल्या भरण्या भरले. हे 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 हा कप्पास पूर्ण हे आहे, आचार आहे भरपूर, हे आहे शेजवान चटणी आहे सगळं. आता आचार घेतला ना माझा जीवच थांबत नाही, आचार ना अजून घेते खोकला निघतोय. तर पाण्याची बॉटल घेते, थंड पाण्याची खाऊया. मला बस एवढंच. आता औषधं घेते, तिथं ठेवलेत औषधं. गायू राणीकडे चला तुम्हाला दाखवते. हे बघा गायू राणी, तिला ड्रेस घालवला होता, ही बसवलं, आंघोळ केली, मग तिला पण खाऊन पिऊन बसलेली. बघितलं का, घुमर पाहिजे त्याच्यावरून अजून तिला घुमर पाहिजे. या जेवाय बसूया आणि या जेवायला तुम्हाला दाखवते. मी क्रीम फेटायला शिकले बरं का, शिकले, खूप छान शिकले. तुम्हाला ठेवा खाली थोडंसं क्रीम फेटायचं शिकले मी, ठीक आहे. आणि हे जेवण आहे माझं, या जेवायला. आणि एवढं मी क्रीम आईस्क्रीमची ही आहे, आईस्क्रीमची क्रीम बहुत लई टेस्टी. टिशू, ए टिशू, आची आची किम किम खालो. तर रात्री तुम्हाला माहित नाही, रात्रभर लई खाल्लंय. हा?
क्या हटा दो?
मैं गिरा हूँ दादी.
हा, लय लय बोलतोय बाबा.
नहीं फेंकना उधर.
बघितलं का? नाही फेकणार. आता एवढं क्लीन केलंय, साफ सुथरं सगळं झालंय. दुसऱ्याचं सामान आहे आपलं, बेडच्या खाली पूर्ण भरलेलं आहे. हा.
मैं यहाँ पर बैठी.
हाँ, आ जाओ. हाँ, इधर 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 इधर. हाँ. क्रीम खाती. सोनू पिलू नाही तर आम्ही जेवायला लागले, कारण फक्त गोळ्यासाठी आज खाऊन घेते. इधर बैठो, इधर इधर बैठो. हाँ. इधर इधर. बघितलं का? ती इथं पूर्ण बेड तिकडं पडलाय. तिथं पडेल तर म्हणजे उधर मैं गिर जाऊंगी. इधर बैठो, इधर बैठो. बघितलं का? ठीक है, मैं चली जाती हूँ. अभी बंद करती हूँ, टीवी बंद कर देती हूँ, टीवी बंद कर देती हूँ, रुको. नहीं बंद करती. हाँ, थोडंसं तिला भेंडी.
तुम टीवी देखो.
मेरा टीवी तो तुमने ले लिया. ये भी तो टीवी बंद करती हूँ, रुको. एवढासा घास बघा, एवढं ती न कळत नाही खात. भेंडी बघू बनवलेली आहे. भेंडी जेवढी सिंपल बनवल का नाही आपण, तेवढं चांगलं असतं. ठीक आहे.
मेरे को थोड़ा
हाँ? इधर पे चोट लगी है गाय को. हाँ, चोट लग गई, अंदर चोट लग गई है. तर चला, तर ती काय खात नाही. ठीक आहे, आता एकच घास खाल्लेला तोच खरा. एकच बोले, बघितलं ड्रामा बघत. डिब्बी में चोट लग गई है. किसमें? ए, यहाँ पे चोट लग गई, पूरे चोट लग गई. अच्छा, बघितलं का? खायना झालंय, खात नाही. तिला मी मिक्सरनं ही मिक्सरमध्ये भिजवून बारीक करून देते. ती नाही खात अशी. लय जपावं लागतं तिला लय. तर या जेवायला, तर काळजी घ्या. आता सोनू पिलू आजी आले नाही तरी पण जेवाय बसली. 12:45 वाजलेत आणि औषधं घ्यायचे आहेत. सकाळपासून काय खाल्लेलं नाही ना मी, त्यामुळं. तर आता चला, मी जेवते आणि औषध घेते, थोडा आराम करते, कारण का गर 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 फिरायला लागले माझ्या चेहऱ्यावर. तुम्हाला दिसत असं चांगलं, पण जेव्हा बोलते ना, रात्री झोपायला आडवी पडली की श्वास थांबायला लागते. श्वास इतकं फुलायला लागले, काय सांगायचं नाही. असं वाटतंय इकडून पण येत नाही, इथून पण येत नाही. आणि आता आता बसले ना, बोलायला लागले ना, तर स्पीड काढावी लागते दाबून, गळ्यातून पोटातून आवाज काढायला लागायला लागलाय. तर चला, ठीक आहे. बघा, त्याला पण ही क्रीम दिलेली आहे खायला, तर बसले खात. लय चांगली क्रीम बनलेली आहे. आता केक शिकली मी. ठीक आहे, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.